सलग दोन ते तीन दिवसांपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पावसामुळे चांदवड तालुक्यात शेतकऱ्यांची तारांबळ उडालेली बघायला मिळते. यात वडबारे येथील संजय जाधव या शेतकऱ्याची दूध देणारी गाय मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले सोयाबीन, मका, कांदे पिकाचे नुकसान झालेलं आहे. त्यातच पुन्हा रात्रभर झालेल्या मोठ्या प्रमाणातील पावसामुळे केद्राई माता देवस्थान मंदिर परिसरात देवीच्या गाभाऱ्यात पाणी शिरलं असून नवरात्र उत्सवाची दुसरी माळ असताना सुद्धा मातेच्या भक्तांना दर्शनासाठी जाता आलेलं नाही. संपूर्ण मंदिरात पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं असून भाविक भक्त मंदिरात जाण्यास सुद्धा घाबरत आहेत. मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसामुळे मंदिराच्या पाठीमागील भिंतीचा मागचा भाग जीर्ण झाल्याने मोडकळीस आल्याने मंदिर प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आले. सध्या ही भिंत प्लास्टिकच्या कागदाने झाकल्याचं दिसून आलेलं आहे. केद्राई माता मंदिर प्रशासनाने काही महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाची पत्रव्यवहार केलेला असून सदर पत्रव्यवहारास अजूनपर्यंत काही उत्तर मिळालेलं नसल्याचे प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. प्रशासनाने त्वरित दखल घेऊन सदर काम लवकर मार्गी लावावं अशी जनतेतून मागणी होते आहे. N C N न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे.